नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली दोन हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे साठ रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मानोरा अवकाली दोनशे चोपन्न क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे बारा रुपये, कमाल दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी अवकाली चारशे दहा क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली चारशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये जात आहे. लाल तूर.